पंच कमिटी खाली बसायचं आहे. चल चल बाहेर बाहेर.
काही सुद्धा नाही.
हा, बाकी चला बाहेर. बाकीची कडेला येऊन बसायचं. बाहेरच्या गावातल्या माणसाने अजिबात मध्ये बसायचं नाही.
सरजी.
पंच कमिटी खाली बसून घ्यायचं आहे. चालू मैदानातील जोड महाळुंग विरुद्ध खंडाळी. शबास शबास, बसा खाली. पंच कमिटी बसा खाली. आता एक एक जण फक्त, एक एक मालक. हा, एक एक जण थांबा. शबास शबास, आभार आहे. खाली बसा बाकीची, बाकीची खाली बसा. हा शबास, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघण्यासारखी टक्कर आहे महाळुंग विरुद्ध खंडाळी. रावणाना टायमिंग आहे का याला? धरलंय का? हा धरलंय. 10 मिनिटाचं नाही, 7 मिनिटाचं आहे. 7-10. हा 10. चालू मैदानातील टक्कर महाळुंग विरुद्ध खंडाळी, बघण्यासारखी टक्कर आहे. हा हा बघा, एवढी जय मल्हार झाल्यानंतर यानंतरची जोड जय मल्हार शेळवे सरकार विरुद्ध सीताराम कोळी करोळे. आपला मल्ला तयार ठेवायचा आहे करोळे आणि शेळवे. परत टाइम घालवू नका. पंच कमिटी पुढे ध्यान ठेवायचं. रेडा कुठं फिरेल काही सांगता येत नाही. चालू टकरीची 3 मिनिटं संपले ती. नमस्कार. या ठिकाणी भारत आबा शिंदे जिल्हा परिषद सदस्य यांचे चिरंजीव यशवंतदादा शिंदे यांचंही या ठिकाणी यात्रेनिमित्त आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. भारत आबाचे चिरंजीव यशवंतदादा शिंदे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच काकासाहेब पाटील यांचंही आगमन झालेलं आहे. ग्रामपंचायत सदस्य त्यांचंही या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी 4 मिनिटं संपलेले आहेत चालू टकरीचे. बघण्यासारखी टक्कर आहे. पंच कमिटीने खाली बसून घ्यायचं आहे.
चालू टकरीची 5 मिनिट संपले, 2 मिनिट बाकी आहेत. 7 मिनिटाची टक्कर आहे, बरोबर का? हा, 5 मिनिट संपलेले आहेत. वन्या लावणाऱ्यांनी तयार राहायचं आहे. पुकारल्यानंतर वन्या लावा येत्या. दोन्ही रेड्यासनी समान वन्या लावायच्या. आपल्या गावाची प्रथा आहे, कुणावरही अन्याय करायचा नाही आणि आपल्यावर झालेलाही खपवून घ्यायचा नाही. ही आपल्या गावाची प्रथा आहे. त्याच्यामुळे कुणावरही अन्याय होणे अशी पंच कमिटीने काळजी घ्यायची आहे मनापासून. आपल्यावर झाला थोडा पाहुण्या रावळ्या तर सहन करू, पण आपल्या कुणावर अन्याय होणे. चालू टक्कर आहे महाळुंग विरुद्ध खंडाळी. 1 मिनिट बाकी आहे, टकरीचा राहिलेला आहे. वन्यवाले तयार राहायचा आहे. 1 मिनिट शिल्लक आहे. सांगितल्यानंतर वन्याच लावायच्या, अजिबात मनानं शानपणा करायचा नाही.
बारशी करा पुकार गेलाय तो करतोय फोन
चालू टकरीचा 1 मिनिट बाकी आहे. 6 मिनिटं संपले ती. वन्यावाले उठून तयार राहायचा आहे.
देवळाला भले भले आईला देवळाला कशी शिवाय द्यायचं.
तानाभाऊ सांगाल तेवढं ऐकायचं, मनानं अजिबात काय करायचं नाही.
हा आपण दोघंच होतो. ही चक्री.
मग एक तर आम्हाला इथं ठेवून द्यायचं नाही. घ्या इथून, घ्या इथून आता वन्या.